गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेस पक्षाला जनतेने नाकारलेलं आहे. म्हणून नैराश्यातून आज पाथरीमध्ये काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष कशाचा कशाला संबंध नसताना देवेंद्रजींबद्दल बोलले. देवेंद्रजींबद्दल नेहमीच खालच्या पातळीची टीका झाली तरी सुद्धा देवेंद्रजींनी फक्त आणि फक्त राज्याचं हित, राज्याच्या जनतेचं हित प्रमाण मानत सातत्याने विकासासाठी काम करत राहिलेले आहेत. म्हणून ह्या जनतेने नेहमीच तिसऱ्यांदा देवेंद्रजींवर विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्णय घेतलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सुद्धा जनता या काँग्रेस पक्षाला दाखवून देईल की ह्यांनी नेहमी जातीपातीचं राजकारण करत आणि असे काहीतरी घाणेरडे स्टेटमेंट देत मीडियाच्या प्रकाश झोतामध्ये राहण्याचा हा केविलवाना सकपाळजींचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न जनता चांगली जाणून आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फक्त आणि फक्त देवाभाऊंनाच महाराष्ट्रातील जनता पसंत करणार आहे.